aashadhi ekadashi 2025 Shri क्षेत्र पंढरपूर चंद्रभागा नदीच्या तीरावरून नदीतून आपण व्हिडिओ शूट करतोय आणि इथं भाविक भक्त स्नानाचा आनंद घेतात हे. आणि त्याचबरोबर हे समोर जे मंदिर दिसतंय, आपण बरोबर चंद्रभागेच्या आता जवळपास मध्यावर म्हणलं तरी चालेल आणि थोडंसं मध्ये गेल्यावर तिथं मध्येच आहे. आणि एवढं असं खोलपात्र नाही आहे जे भाविक भक्त स्नान करतात ते नाही. तर भक्त पुंडलिकाचं सर्वप्रथम दर्शन घ्यायचं इथं आंघोळ केल्यानंतर ना, आणि वरती पायऱ्या चढून गेल्यानंतर ना, इकडनं थोडंसं वरती गेल्यानंतर ना श्री विठ्ठल रुक्मिणी मुख्य मंदिर पंढरपूर संस्थान ते मंदिर आहे. तर तिथं ज्यांना शक्य होईल त्यांना मुखदर्शन, ज्यांना शक्य असेल त्यांना पददर्शन, आणि कुणाला जर अगदीच घाई असेल त्यांनी कळस दर्शन आज होत असतं आणि वेगवेगळे त्याचे लाईन असतात. तर संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 निमित्त आपली वाटचाल चालू होती आणि आजचा 27वा दिवस आहे. तर जे भाविक भक्त स्नानासाठी येतात त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना की जे ते आपले कपडे असतात ते सोबत ठेवा आणि जरी माणसं असतील, दोघं असतील तर एकाने किनाऱ्यावरच थांबा आणि दुसऱ्याने आंघोळी करता या. तुमचा ग्रुप असेल तरी चालेल, सगळेजण एकाच वेळेस कपडे सोडून आंघोळीला येत जाऊ नका, कारण इथं चोरी होण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. आणि त्याचबरोबर आता जे एकटे आहेत, आता मी तर लवकर आलेलो आहे, कोण जोडीदार एवढ्या लवकर आलं नाही, साधारण 2 वाजलेले आहेत आत्ता. आणि हे बिछाना तुम्ही पाहू शकता, हे असं हातात आणावं लागतो कपडे आणि एक हात असा वरती करायचा आणि मग पाण्यात डुबकी मारायची. ज्यांना शक्य नसेल, ज्यांना जोडीदार भेटणार नाही त्यांनी तर ही काळजी घ्या. जय जय रामकृष्ण हरी. चंद्रभागेच्या तीरी हे आपल्याला वासुदेव भेटलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. हे नाम जे घेतात तुम्ही ते त्याच्या पाठीमागं काय महत्वाचं असं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव दीपक रमेश सुपेकर, राहणार कोपरगाव, तालुका कोपरगाव, शिर्डीजवळ. हे जे आपण नाम जे घेतो याच्यात आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो आणि ज्या देवांचे आपण नामस्मरण करतो ते म्हणजे घडल्यासारखे होत्या, त्यामुळे असं आहे उद्धाराचे पाडेल असं आहे.
बरं, आता हे कार्य किती वर्षांपासून करताय?
आता मला हे 5 वर्ष चालू आहे. याच्या अगोदर माझे आजोबा करायचे.
म्हणजे थोडक्यात तिसरी पिढी आहे तुमची ही?
ही आमची चौथी पिढी.
चौथी पिढी.
हो.
बर बर. आणि या व्यतिरिक्त मग तुम्ही वर्षभरात म्हणजे काय काय करता?
या व्यतिरिक्त आमच्याकडे जनावर आहे, आम्ही दुधाचा धंदा करतो.
अच्छा. आणि हे पेराव म्हणा, हे वाजवणं म्हणा, इथं चिपळ्या म्हणायच्या आणि हे याला काय डाळ आणि चिपळ्या.
टाळे. हा.
बरं, याचं काय महत्व आहे?
या चिपळीशिवाय सारं महत्व चिपळीला आहे.
हा.
चिपळीला आहे ना, टाळाला आहे ना, मुकाटाला आहे.
बरं, हे वासुदेवाचं त्याच्या मागची पूर्ण व्याख्या सांगा काय.
त्यामुळं वासुदेवाचे म्हणजे पहिले आजोबा पंजोबा करायचे, त्याच्यानंतर आम्ही करू राहिलो.
अच्छा, म्हणजे हे पेराव म्हणा किंवा परंपरा नाही, हा झाला इतिहास, पण वासुदेव म्हणजे नक्की काय ते सांगा.
हा, परंपरा आहे. हा, परंपरा. वासुदेव म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेलं आहे.
हा,
पहिले ते असं सांगावा करायचे, ते नाही राहत का, काय म्हणते त्यांना,
दवंडी हे ते.
गुप्तशाही.
अच्छा अच्छा, हा,
हा, गुप्तशाही करायचे महाराजांसाठी पूर्वजांना.
बर बर, तेव्हापासून अगदी परंपरा आहे.
का अगदी परंपरा.
बर, धन्यवाद. आता वडिलांचं नाव आहे माझा भाऊसाहेब लक्ष्मण चौधरी, प्रसाद भाऊसाहेब चौधरी.
तुमचं नाव? वडील आहे.
वडील गेलेले आहेत.
भाऊसाहेबरावाच्या नावानं, लक्ष्मणरावाच्या नावानं दान केलं लेकानं, प्रशांत भाऊन उजव्या हातानं पाची बोटानं वासुदेवाला चौधरी घराण्याचा उद्धार केला. वासुदेवानं वाळवंटीमध्ये चंद्रभागेला, विठुरायाला, रुक्मिणी मातेला, मुक्ताईला, आळंदीमध्ये ज्ञानेश्वराला, गाणगापूरमध्ये दत्त महाराजांना, अयोध्यामध्ये राम भगवंतांना दान पावलं, धर्म पावला, वासुदेवाला, हररंगेला, महादेवाला. रामकृष्ण हरी.
आजचा आषाढीचा पर्व काळ आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आषाढी म्हणजे आमच्यासाठी एकच नंबर आहे एकादशी. आता आम्ही किती 10 11:30 वाजेपासून उठेले तर आणखीन आम्हाला अख्खा दिवस असं जाणार.
नाही, दिवसभर आता चालू राहत आहे.
हे दिवसभर चालू राहणार आहे, आजचा दिवस उद्याचा दिवस.
आजचं थोडक्यात फळ काय आहे हे चंद्रभागा स्नान, विठ्ठल दर्शन?
हे सारत महत्वाचं म्हणजे चंद्रभागेत लोक स्नान केल्या केल्या पहिला धर्म आम्हाला करता, पहिला धर्म आमचा वासुदेवाचा आहे. मग विठुरायाचे चरण स्पर्श करत्या, पुंडलिकाचे चरण स्पर्श करत्या,
ज्यांना शक्य होत नाही ते कळस दर्शन, आणि त्याचंही महत्व वारीच्या वेळेस देव कळसावर असतात असं म्हणतात.
हा मुख दर्शन करत्या. हा
म्हणजे कळस दर्शन जरी घेतलं तरी मोक्ष प्राप्त.
हा, मोक्ष प्राप्त होतो. नांगोळ जरी केलं तरी मोक्ष प्राप्त होतो.
बर, एकदा गजर करा पुंडलिकावरती.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.
चंद्रभागा वाळवंट असा भाविकांच्या गर्दीने फुलून गेलेला दिसतोय आपल्याला. आणि लोक स्नानासाठी अनेक दिंड्या, अनेक पालखी सोहळे आणि देवांच्या पादुकांना देखील इथं प्रत्येक दिंडीतील प्रत्येक लहान मोठी मानाची असू द्या, बिगर मानाची असू द्या, अगदी 50-100 माणसांच्या दिंडींपासून मोठमोठे पालखी सोहळे देखील येथे येत असतात. आणि चंद्रभागेचं आंघोळ करून विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिले विटेवरी आणि चंद्रभागेच्या वाळवंटामधलं भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. आणि याचं सर्वप्रथम कळस दर्शन घेतल्यानंतर आपण वर जात असतो.
aashadhi wari 2025 निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे नामदेव पायरी येथे ही सजावट करण्यात आलेली आहे आणि नामदेव पायरीच्या कळसाचं दर्शन आपण घेतोय आता.
घ्यायचं आहे माऊली. विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीनाथा विठ्ठला.
तर 2025 निमित्त हे माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे ही थीम आहे पंढरपूर संस्थानाची. दरवेळी ही थीम वेगवेगळ्या अक्षरात वेगवेगळ्या अभंगात ही रचली जाते. विठ्ठल संत नामदेव महाराजांच्या समाधीबरोबरच इथं चोखा मेळाची समाधी देखील दिसून येते. संत परंपरेतील ते एक महत्वाचे संत होते. तर पायवारीचं हे यंदाचं 6वं वर्ष होतं आणि संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याबरोबर आपली वाटचाल चालू होती. आज अखेर त्याचा शेवट झालेला आहे आणि चंद्रभागेच्या स्नानानंतर वर नामदेव पायरीचं दर्शन घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे दर्शन आहे, ज्याच्याशिवाय वारी पूर्ण होत नाही, ते म्हणजे विठुरायाचा कळस. आणि या फक्त आणि फक्त कळस दर्शनासाठी आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपण ही इतकी वाटचाल केलेली आहे. आणि तो कळस आपण पाहतोय आता आणि रुक्मिणी मातेचा कळस देखील आपल्याला दिसून येतोय. तुका म्हणे मोक्ष देखील या कळस तात्काळ नाश अहंकाराचा. कुठल्याही माणसाला कसल्याही प्रकारचा अहंकार असला तरी तो या ठिकाणी आल्यानंतर नाही, हा कळसाच्या दर्शनाने नाही तो गळून पडत असतो. जय जय रामकृष्ण. कोणी आषाढी वारी तिथील त्यांनी ज्या घरच्यांसाठी ज्यांना वारीला यायला जमत नाही आषाढी सोहळ्याला त्यांच्यासाठी प्रसाद नक्की घेऊन जावा देवाचा. सिद्धिविनायक मंदिर, पंढरपुरातील सिद्धिविनायक मंदिर पंढरपुरातील एक महत्वाचं मंदिर आहे. ज्यांना विठुरायाचं दर्शन शक्य नाही त्यांना गोपाळकृष्ण म्हणजेच विठुरायाचा अवतार श्रीकृष्ण भगवंतांनी ज्या अवतारातून विठ्ठल अवतारात पदार्पण केलं तेच श्रीकृष्ण महाराजांचं मंदिर. आणि या ठिकाणी त्या काळात ते आले होते. आणि 28 युगे जाहली उभा नित्य साधू संतांचा सोहळा, विठूचे दर्शन नागडे सर्वांना श्रीरंग नित्य दर्शन देतोस भक्तांना. या चोक्तीप्रमाणे ज्यांना विठ्ठलाचे दर्शन घडणार नाही त्यांनी या श्रीरंगाचं दर्शन घ्यायचं.
आता ही जी भव्य लाईन दिसते आपल्याला ती विठ्ठलाच्या पददर्शनाची लाईन आहे. आणि साधारण गोपाळपुरा म्हणजे पंढरपूरपासून 3 ते 4 किलोमीटर पुढं ही लाईन चालू होते. बरं, ही 3 ते 4 किलोमीटर सोडून द्या, त्यातले 9 ते 10 मंडप देखील तिथं प्रत्येक मंडपात 10 ते 15 वेळा असं फिरावं लागतं एका मंडपात. आणि असं करत करत बरंच अजून पुढं पण फिराफिरी आहेच. असं करत करत विठुरायाचं पददर्शनापर्यंत आपण पोहोचू शकतो. तर ज्या भाविकांना पददर्शनासाठी यायचंय तर त्यांनी आषाढीला बरेचसे तास तास म्हणण्यापेक्षा दिवसावरती हे गणित असतं डायरेक्ट. आणि 2019 सालचे एक आठवण शेअर करतो तुमच्यासोबत की अष्टमीला रात्री 8 वाजता आपण ह्या दर्शनाच्या रांगेत मित्र आणि मी थांबलो होतो. आणि नवमीचा अख्खा दिवस गेला, दशमीचा अख्खा दिवस गेला आणि एकादशीला, आषाढी एकादशीच्या दिवशी 2019 साली आम्हाला सकाळी 8 वाजता पांडुरंगाचं दर्शन झालं. म्हणजे तब्बल ते पहिले 4 तास, हे 24 24 48 तास आणि नंतरचे 8 तास, असे एकूण 60 तास तब्बल लागले होते दर्शनाला. आणि अक्षरशः माणूस त्याच्यात हे होऊन जातो, म्हणजे त्याची कल्पनाच न केलेली बरी. तर इतर वेळेस तुम्ही निवांत दर्शन घेऊ शकता. तसं आषाढीचं महत्त्व आहेच पददर्शनाचं, पण लाईनीत थांबायचं तयारीत पण तेवढी लागते. आणि काही लोक आता दमून बसलेले आहेत खाली, अजून बराच वेळ लागणार त्यांना दर्शनाला. त्यानंतर न कधी योग आला नाही आषाढीला एकादशीच्या दिवशी दर्शनाचा, पण त्यावेळेस मात्र झालं होतं दर्शन. आणि ह्या लाईनीतनं थांबण्याचं कारण त्या वर्षी फक्त आमचा पालखी सोहळा हा अष्टमीच्या दिवशीच पोहोचला होता आणि त्यामुळं लवकर रांगेत लागलो होतो. तर त्यानंतर ना एक दशमी आदल्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी आमची पालखी येते पंढरपूरमध्ये. जर कधी योग आला परत तर नक्की या लाईनीत थांबून तो पूर्ण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि हे जे मंदिर दिसतंय वरती थोडं उंचावरती आहे, ते गोपाळकृष्ण महाराजांचं मंदिर आहे. आणि सप्त्याची सांगता आता जो सप्ताह चालू होतो आणि 7 दिवस बरेचसे पालखी सोहळे, बरेचसे दिंड्या या पंढरपूर क्षेत्रात थांबत असतात. आणि काल्याचं कीर्तन आणि काला इथं होतो गोपाळकाला या क्षेत्रावर, आणि नंतर न परतीच्या प्रवासाला सुरुवात होते.
संत जनाबाईंचे इथं जीवन चरित्रातील बरेचसे महत्त्वाचे प्रसंग आहेत. जर कधी इकडे येणं झालंच तर हे नक्की पहा सगळं. जय जय रामकृष्ण हरी. तर पायवारी वर्ष सहावे संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यासोबत आज वारी पूर्ण झालेली आहे. आणि संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका महाराज, संत चांगदेव महाराज आणि मागच्या वर्षी संत एकनाथ महाराज असे 5 वर्षानंतर ना यंदा ह्या संतांबरोबर आलो होतो निवृत्तीनाथ महाराजांसोबत. आणि जे मानाच्या 10 पालख्या आहेत त्याच्यात हे सगळे संत येतात आणि ते एक एक दरवर्षी आपण करतोय. या वर्षीचं दर्शन आपलं संपन्न झालेलं आहे आणि आता हे दिंड्या वगैरे मोठमोठे चालू झालेले आहेत दर्शनाकरता. तर आषाढी पायवारीतल्या सोहळ्यातील अनेक अजून काही व्हिडिओ पोस्ट करायचे बाकी आहेत. आणि आताशी शुद्ध एकादशी आहे, अजून आता परतीच्या पालख्या निघणार आहेत काही लवकरच. आणि आपण रोजच्या रोज बाकीचे राहिलेले व्हिडिओ पोस्ट करत जाणार आहे, तर तेही बघायला विसरू नका. आणि जे नवीन असतील त्यांनी एकादशी वारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्या आल्या त्यांना समजेल. भेटू पुढच्या भागात. जय जय रामकृष्ण हरी.